मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. महाराष्ट्रातील पहिलाच उपक्रम सातपूर येथील ज्योती जन्मोत्सव समितीने आयोजित केलेल्या स्टेजचे सत्यशोधक पद्धतीने मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. गुरुशिष्य जयंती ज्योती जन्मोत्सव कार्यक्रमाचा स्टेज व मंडप भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. सातपूर येथील जामता राजा मैदान, सावरकर नगर येथे ज्योती जन्मोत्सव समिती 2025च्या वतीने स्टेज व मंडप भूमिपूजन मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. या कार्यक्रमाला ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांच्या हस्ते तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. ज्योती जन्मोत्सव सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केले. स्टेज व मंडप भूमिपूजन सत्यशोधक पद्धतीने श्री भगवान सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने, उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, सरचिटणीस काळू काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले तसेच समिती समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत सिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Harshal More, Gokul Tidke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Pawan Donde आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी सभागृह नेते तथा मनसेचे राज्य सरचिटणीस श्री दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, सामाजिक कार्यकर्ते तथा बिल्डर्स ज्येष्ठ उद्योजक श्री गणेश गोलकर, श्री बजरंग शिंदे, अशोक पारखे, ॲडव्होकेट देवमन शिंदे, योगेश गांगुर्डे, आबा गांगुर्डे, कांतीलाल सेठ भंदुरे, बाळासाहेब जाधव, अण्णा हजारे, पंकज निकम, हिरामन रोकडे, हेमंत नागरे, पंकज नागरे, किशोर निकम, अरुण घुगे, सिसोदे दादा, नाना वाघ, विजय बुरकुल, ज्ञानेश्वर निगळ, कैलास सानप, विकी राजपूत, भटू महाजन, भरत सिरसाट, ज्ञानेश्वर नहिरे, रावसाहेब आयरे, दिलीप महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, शुभम क्षीरसागर, मायाताई काळे, पूनम नागरे, स्वप्ना माळी, क्रांती जाधव, सुवर्णा माळी, रोहिणी देवरे, जयश्री माळी, संगीता मंडलिक, भारती सिरसाट, योगिता सिरसाट, योगिता मोरे उपस्थित होते. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले.
आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. आपल्या गुरु शिष्याची जयंती किती वर्षापासून?
18 वर्ष.
18 वर्षापासून ही समिती हा कार्यक्रम आयोजित करत असते आणि अतिशय सगळ्या जाती धर्माला, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं शिवजन्म उत्सव साजरा होतो, भीमजन्म उत्सव सातपूरमध्ये साजरा होतो आणि गुरुशिष्याची जयंतीसुद्धा साजरी होत असते. खरं तर या चारही महापुरुषांनी देशातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि आपण सुद्धा सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते एकत्रित येऊन हे कार्यक्रम आपण आयोजन करतो आणि सगळ्यांना एक समाज घडवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्ते करत असतात. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे कार्य केलं सर्व जाती धर्मासाठी, त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. एवढं मोठं कार्य या दोघाही पती पत्नीने केलं. त्याच प्रमाणावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, त्या संविधानामध्ये आपल्याला सर्व बोलण्याचा, आपलं मत मांडण्याचा अधिकार जो दिला असेल, सर्व समानता, एकता, बंधुत्वाचं जे काम केलं असेल ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं काम केलं. शाहू महाराजांनी सुद्धा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं. आणि या महापुरुषांच्या जयंत्या आपण ज्या करतो, समाज जागरूक राहण्यासाठी, हे कार्य पुढे चालू राहण्यासाठी, त्यांच्या विचाराने हे राज्य, हा देश चालण्यासाठी आपण हे कार्यकर्ते ठिकठिकाणी गल्लोगल्लीमध्ये, घराघरामध्ये हे कार्यक्रम आपण आयोजन करत असतो.
राहू द्या चला.
जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मागील 18 वर्षापासून या सातपूर शहरामध्ये सुरू असलेल्या गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीची परंपरा जी चालत आलेली आहे, त्याच अनुषंगाने या 18व्या वर्षी 2025 सालामध्ये आपण 11 एप्रिल रोजी गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव 2025 हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि दिमाखात याच जाणता राजा मैदानावरती साजरा करणार आहोत. आणि 11 तारखेच्या सोहळ्याचं स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन आज या ठिकाणी सर्व समिती पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य व त्याचबरोबर या सातपूर शहरातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. आणि विशेष बाब म्हणजे आजचं हे भूमिपूजन या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर सत्यशोधक पद्धतीने या ठिकाणी आजचं हे स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झालं. मी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो समितीच्या वतीने की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिलात व सर्वांना 11 तारखेचं आमंत्रणही या निमित्ताने मी देतो. आपल्या प्रेसच्या माध्यमातून माझी सर्वांना या सातपूर शहरातील नागरिक असतील, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर असतील, सर्वांना विनंती आहे की आपण 11 एप्रिल रोजी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
नम्र विनंती. जय हिंद, जय ज्योती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.